नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा करिअरबद्दल बोलणार आहोत जे फक्त एक नोकरी नाहीये, तर चक्क आपलं भविष्य घडवण्याची एक जबरदस्त संधी आहे. हो, आपण बोलतोय Renewable Energy Technician या करिअरविषयी. चला तर मग या इंटरेस्टिंग क्षेत्रात जरा डोकावून बघूया. हे फक्त एक वाक्य नाहीये, तर हे आहे आपलं भविष्य. जगभरात सध्या ग्रीन एनर्जीची म्हणजे हरित ऊर्जेची एक मोठी क्रांती सुरू आहे आणि हेच ते क्षेत्र आहे जे आपल्याला या क्रांतीचा एक महत्त्वाचा भाग बनण्याची संधी देतं. चला तर मग आपल्या या प्रवासाच्या पहिल्या टप्प्यात हे समजून घेऊया की आपल्या भारतात या ग्रीन एनर्जी क्षेत्रात नेमक्या काय संधी दडलेल्या आहेत. तर हा Renewable Energy Technician म्हणजे नक्की कोण असतो? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही एक अशी व्यक्ती आहे जिला सोलर आणि विंड एनर्जी सिस्टम कशी लावायची, तिची काळजी कशी घ्यायची आणि त्यात काही बिघाड झालाच तर तो कसा दुरुस्त करायचा या सगळ्याचं प्रॉपर ट्रेनिंग मिळालेलं असतं. खरं तर हेच ते एक्सपर्ट्स आहेत जे आपल्या देशाचं ग्रीन फ्युचर प्रत्यक्षात जमिनीवर उतरवत आहेत. आता मनात पहिला प्रश्न येतो की ठीक आहे, क्षेत्र तर भारी आहे, पण मग यात एंट्री कशी करायची? पात्रता काय लागते? चला, या करिअरच्या वाटेवर पहिलं पाऊल कसं टाकायचं हेच आता समजून घेऊया. आणि सगळ्यात चांगली गोष्ट काय माहितीये? या कोर्ससाठीची पात्रता खूपच सोपी आहे. कमीत कमी 10वी पास आणि वय 18 वर्ष पूर्ण असेल तरी चालतं. आणि हो, हा कोर्स फक्त 6 महिने ते 1 वर्षाचा आहे. म्हणजे कमी वेळात एका चांगल्या करिअरची सुरुवात करण्याची ही एक सुवर्ण संधीच आहे, नाही का? ठीक आहे, पात्रता तर समजली, पण ह्या कोर्समध्ये नक्की शिकायला काय मिळणार आहे? कोणती स्किल्स आपल्या हाती लागतील? चला, आता हे जाणून घेऊया.
आणि हाच तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण याच ट्रेनिंगवर आपल्या पूर्ण करिअरचा पाया अवलंबून असणार आहे. तर बघूया तरी काय काय असतं यात.
हे बघा, हे ट्रेनिंग म्हणजे फक्त पुस्तकी ज्ञान नाहीये. इथे सगळा भर प्रॅक्टिकलवर असतो. सुरुवातीला अगदी बेसिक गोष्टी, जसं की ऊर्जा म्हणजे काय, तिथून सुरुवात होते. त्यानंतर सोलर पॅनल आणि विंड टर्बाईन प्रत्यक्षात बसवण्याचं ट्रेनिंग, सेफ्टी कशी सांभाळायची आणि सगळ्यात शेवटी मेंटेनन्स आणि रिपेअरिंग. सगळं काही इथे शिकायला मिळतं. चला, ट्रेनिंग तर पूर्ण झालं, पण आता पुढे काय? हो, आता येतो तो सगळ्यांच्या आवडीचा विषय, नोकरी आणि पगार. ह्या कोर्सनंतर आपल्याला काय संधी मिळतात आणि किती कमाई होऊ शकते यावरच आता बोलूया. इथे संधींची काहीच कमी नाहीये. म्हणजे बघा, सोलार पॅनल बसवण्यापासून ते विंड टर्बाईन टेक्निशियन म्हणून काम करण्यापर्यंत किंवा अगदी साईट इंजिनियर म्हणूनही काम करता येतं. एवढंच नाही तर एनर्जी ऑडिटरसारख्या खास पदांवरही काम करण्याची संधी मिळते. भरपूर ऑप्शन्स आहेत.
आणि आता पैशांची गोष्ट. सुरुवातीला फ्रेशर म्हणून साधारणपणे 10 ते 15 हजार रुपये प्रति महिना मिळू शकतात. पण खरा खेळ सुरू होतो तो अनुभवानंतर. जसजसा अनुभव वाढतो तसतसा हाच पगार 25 ते 40 हजार किंवा त्यापेक्षाही जास्त सहज होऊ शकतो, कारण या क्षेत्रात अनुभवाला खूप किंमत आहे.
हे करिअर फक्त आजपुरता नाहीये बरं का. या क्षेत्राचं भविष्य किती उज्ज्वल आहे आणि याचे लाँग टर्म फायदे काय आहेत, त्यावर आता एक नजर टाकूया.
या क्षेत्राचे फायदे बघितले ना, तर सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे इथे नोकऱ्यांची मागणी प्रचंड आहे. सोबतच स्वतःचा व्यवसाय सुरू करायलाही मोठा वाव आहे. आणि हो, या सगळ्यासोबत पर्यावरणासाठी काहीतरी चांगलं केल्याचं समाधान तर मिळतंच. हे एक असं क्षेत्र आहे जे भविष्यात फक्त आणि फक्त वाढतच जाणार आहे. आपलं भारत सरकार असो किंवा जगभरातली सरकारं असोत, सगळेच सौर आणि पवन ऊर्जा प्रकल्पांना जोरदार पाठिंबा देत आहेत. त्यामुळे हे क्षेत्र खूप वेगाने वाढतंय. याचा सरळ सरळ अर्थ काय? तर इथे एक स्थिर आणि सुरक्षित म्हणजेच फ्युचर प्रूफ करिअर घडवण्याची ही एक उत्तम संधी आहे. तर मग या हरित क्रांतीचा एक भाग बनून देशाच्या आणि पर्यावरणाच्या भविष्यासाठी आपलं योगदान द्यायला आपण तयार आहोत का? यावर विचार नक्की करा.